तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, प्युअर जाफर जातीची म्हैस आहे. जे प्युअर जातर जाफर म्हशीची मोठ्या म्हशीची पारडी आहे. पारडी म्हणजे पारडी जातीला. तिच्या सोबत बी एक आहे. काय सांगितलं भाऊ यांचे? तीस हजार. कमी जास्त काही होऊन जाईल का? तर मित्रांनो, जातीला बघू शकता, एकच नंबर जातीची पारडी आहे. तर मित्रांनो, तुम्ही या दोघी पारड्या बी बघू शकता. आजच्या मालेगाव मार्केटमध्ये आलेल्या पारड्या आहे दोघं. एका नंबर एक मु मेंढामध्ये, एक जाफरमध्ये, गावरानमध्ये मिक्स आहे. भाऊ, काय सांगितले रे दोघांचे? पस्तीस हजार रुपये. दाताला वगैरे झाले आहे का? नाही का? दुधाचे दात आहे का दोघं? मित्रांनो, दाताला वगैरे पण नाही. सांगायला भाऊ पस्तीस हजार रुपये सांगतोय. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी मालेगाव म्हैस बाजारमधील ज्या काही वगारे आलेल्या त्या वगारे दाखवतो मित्रांनो. तर वगारे तुम्ही बघू शकता, आज बऱ्याचशा प्रमाणात वगारे विकायला आलेले आहे. ज्या काही वगारे त्या तुम्हाला दाखवतो मी. आजचा मालेगाव ब गाय बाजार, बैल बाजार आणि लागण मशीनचा बी व्हिडिओ टाकणार आहे. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. जे काही दुसरे व्हिडिओ ते पण बघा. मित्रांनो, ही पण एक वगार आहे. बाबा, काय किंमत सांगितली याची? काय किंमत आहे? सात हजार. तर मित्रांनो, तुम्ही सात हजार म्हणताय बाबा. पालडी बघू शकता, शेतकरी माल आहे हा. तर मित्रांनो, ही बी एक आहे, तुम्ही बघू शकता. आजी, काय सांगितलं हिचे? काय सांगितले?
ते सात हजार.
सात हजार का काका? तर मित्रांनो, ही बी शेतकरी आहे, सांगायचे सात हजार आहे. आजच्या काही जे आलेल्या पारड्या आहे मी ते तुम्हाला सर्व दाखवतोय. तर मित्रांनो, ही बी एक वगार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या वगारे तुम्हाला दाखवतोय मी. ही मुर्रा आहे, ही पण एक आहे, छोट्या आलं आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला बारा जुलैचा वगार बाजार दाखवतोय. लागण मशीनचा पण दाखवणार आहे बारा जुलैचा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुम्ही वगारे बघू शकता, ज्या काय वगारे आलेले आहे. काका, काय सांगितली याची किंमत? क्या बोले भैया? सात हजार का? गिर जाफर आहे मित्रांनो, जाताला जातीला जाफर आहे. वगार म्हणजे वगार आहे.
भैया, क्या बोले जोडी के? सत्तावीस हजार. दोघं वगारी मित्रांनो. ह्या पण एक जाफर, एक मुर्रा आहे. आपण एक इकडं लाटचा लाट आहे पूर्ण. या दोन छोट्या आहे इकडं. आज बऱ्याचशा प्रमाणात वगारे आलेले आहे. क्या बोले रे भैया दोनों के? हा काका, काय सांगितले चार इंचे? काय सांगितलं चार इंचे? हा, बारा हजार रुपये. तर मित्रांनो, सांगायला काका बारा हजार सांगताय चार इंचे. आज बऱ्याचशा प्रमाणात म्हैस बाजार भरलेला आहे मित्रांनो. या दोघी बी विक्रीलाच आहे. तुम्ही बघू शकता, प्युअर जाफर जातीचे आहे दोघी. तर मित्रांनो, तुम्ही या दोन बघू शकता. काय सांगितले चेतन भाऊ यांचे?
यांचे सांगितले पंचवीस हजार फायनल.
फायनल पंचवीस. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दोघं छोटा, एक गावरानमध्ये, एक मुर्रामध्ये. सांगायला पंचवीस आहे.
मागता पंधरा सतरा पर्यंत.
आल्या तर देऊन टाकायच्या. पंधरा सतरापर्यंत आल्या तर देऊन टाकायच्या. भैया, क्या बोले रे लेके? पंधरा हजार. मित्रांनो, गावरानमध्ये हेला या जे काय हेले पण आले बरेचसे. पंधरा हजार सांगायला आहे भाई के. दो दात आहे क्या रे? तर मित्रांनो, हा बी एक हेला आहे, तुम्ही बघू शकता. चापर जातीचा हेला आहे हा.